नमस्कार मैत्रिणींनो, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेत आता सर्व काही व्यवस्थित चालू आहे. असं असतानाच लगेच मालिकेमध्ये एक नवीन वळण किंवा एक नवीन ट्विस्ट नक्कीच येत असतो. तर आजही असंच झालं आहे. काव्या आणि पार्थ दोघेही गणपतीची पूजा करत असतात आणि नकळत ते दोघं एकमेकाला धडकतात. तेव्हा नकळत त्यांना असं वाटत असतं की आता आपण हे रिलेशनशिप टिकवली पाहिजे किंवा पुढं नेलं पाहिजे. पण अचानक तेव्हा तिथे जे वकील आहे त्यांचे ते घरी येतात आणि वकिलांनी त्यांना सांगितलं असतं की तुम्ही सहा महिने सेपरेट राहायचं आणि त्यान त्यानंतरच तुमची जी काही नोटीस आहे ना ती कोर्टामध्ये सबमिट करता येईल. पण त्यांनी कोर्टाची ती मान मान्य केली नव्हती आणि ते आत्तापर्यंत एकत्रच राहत आहे. त्यावरती त्यांना वकील म्हणतात की तुम्ही दोघं जर आनंदी असाल तर तुम्ही मग कशाला डिवोर्स घेत आहात? तर त्यावेळेस ते दोघंही म्हणतात नाही, आम्हाला तर डिवोर्स घ्यायचा आहे. तर मग वकील त्यांना सांगतात की तुम्हाला जर डिवोर्स घ्यायचा असेल तर तुम्ही आत्तापासून वेगळं राहे तुम्हाला राहावं लागेल. आता हे ऐकल्यावरती ते पार्थ आणि काव्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण ते जरी एकमेकांना सांगत नसले तरी त्यांचा एकमेकांमध्ये जीव गुंतलेला आहे हे सर्वांना कळतं आहे. तर आता काव्य म्हणते तुम्ही म्हणत असाल तर तसं ठीक आहे. तर तेवढ्यात काय होतं, बाहेर जोगतीन आलेली असते आणि जोगतीन तिने काव्याला काही गोष्टी सांगते. तर ती काव्याला सांगते की तुझं भविष्य खूप उजळं आहे, तुझा नवरा तुझ्यावरती खूप प्रेम करतो, तो तुझे सगळं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आटापिटा करत असतो, पण तुला काही त्याचं प्रेम मान्य नाही. त्यावरती काव्या काही बोलत नाही. तर जोगतीन लगेच पुन्हा म्हणते, पण पोरी तू जर असंच वागत राहिली तर तुझा जो नवरा आहे ना पार्थ, ह्याचं नक्कीच दुसरं लग्न होऊ शकतं, ह्याची तू काळजी घे, नाहीतर तुझा नवरा कधी कोणाचा होऊन जाईल हे तुला कळणारसुद्धा नाही, तुझं प्रेम तुझ्या हातातून निसटून जाईल. आता हे ऐकल्यावरती काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे ते जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून ऐकताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.